बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार या आज इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. आज सकाळी घोलपवाडी येथून सुनेत्रा पवार यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. घोलपवाडी येथील ग्रामस्थांनी सुनेत्रा पवार यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. आजवर अजित पवार यांनी नेहमीच इंदापूर तालुक्याला झुकतं माप दिलं आहे. बारामतीला लागूनच असलेला हा तालुका म्हणजे आमचं कुटुंबच आहे. त्यामुळे इंदापूरची जनता भक्कमपणे आम्हाला साथ देईल असा विश्वास सुनेत्रा पवार यांनी यावेळी व्यक्त केला.
तानाजी जाधव, अण्णासाहेब कदम, शिवाजी मोरे, विनोद मोरे, नानासाहेब मोरे, दिलीप थोरात, महादेव कवडे, विजय चव्हाण, सर्वच माझे ग्रामस्थ, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनी आणि बंधू.
वैशालताईन ती युवती अध्यक्ष. ए सचिन, युवती अध्यक्ष.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए बीस हजार से तीन लाख तक पर्सनल लोन, वो भी बारह प्रतिशत के ब्याज दर पर. साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, एफ डी पर दस प्रतिशत, आर डी पर ग्यारह प्रतिशत और भी बहुत से सुनहरे ऑफर. आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें nine three seven zero six zero one three four two पर और eight two seven five six one seven four six nine.